फाळणी झाल्यानंतर मजहब तिकडे गेलाय, धर्म इकडे राहिलेला आहे. या धर्म राहिलेल्यानंतर इथे बहुसंख्य हा जो समाज राहिलेला तो हिंदू समाज आहे. या बहुसंख्य हिंदू समाजाच्या काही भावना आहेत, काही संवेदना आहेत, त्या संवेदना पाळल्या गेल्या पाहिजेत. हे प्रशासन आम्हाला सुंदर सुरक्षा देत आहे किंवा सुविधा देत आहे म्हणजे आमच्यावर उपकार करत नाहीये. त्याच्या बदल्यात ते प्रशासन आमच्याकडून टॅक्स घेतं, त्या टॅक्समधून इथे सगळ्यांचे पगार होतात. ही अशी यंत्रणा आहे चाललेली. म्हणजे याचा अर्थ काय आहे की आपण या देशाचे मालक आहोत. हिंदू हे गोष्ट विसरलाय. तिथं कोणी आलेला व्यक्ती मालकासारखं बोलत नाहीये. मालकासारखं, मालकासारखं म्हणजे कसं? हे प्रशासन इथं पहारा देऊन उभं आहे. प्रत्येकाला वारंवार हे काय सांगावं लागतंय की आम्ही काही करणार नाही, आम्ही फार सहिष्णु आहोत, तायडे साहेब, आमच्याकडून कुठली प्रतिक्रिया येणार नाही. बरोबर आहे ना? प्रत्येकाला हे सांगावं लागतं ना. ही मालकाची भाषा नसते. मालकाची भाषा कशी असते? हे गाव आमचं आहे, इथे आमच्या गायीची कत्तल झालेली आहे आणि मी सांगतोय, माझ्या शब्दांसाठी मी जबाबदार आहे.